मकर संक्रांतीचा सण जवळ आलेला आहे आणि मकर संक्रांत म्हटलं तर सगळ्या बायांना उखाणे काय घ्यायचे हा प्रश्न पडतो. तर मी तुमच्यासाठी खास ऐकताच लक्षात राहील इतके सोपे आणि छोटे छोटे उखाणे घेऊन आलेले आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. संक्रांतीला देतात हळदी कुंकवाचे वाण, संक्रांतीला देतात हळदी कुंकवाचे वाण, रावांमुळे मला आहे सौभाग्याचा मान, रावांमुळे मला आहे सौभाग्याचा मान. गुलाबापेक्षा सुंदर दिसते गुलाबाची कळी, गुलाबापेक्षा सुंदर दिसते गुलाबाची कळी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. हळदी कुंकूसाठी जमल्या साऱ्या बायका, हळदी कुंकवासाठी जमल्या साऱ्या बायका, रावांचे नाव घेते सर्वांनी ऐका, रावांचे नाव घेते सर्वांनी ऐका. देवापुढे ठेवल्या फुलांच्या राशी, देवापुढे ठेवल्या फुलांच्या राशी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. कपाळाचं कुंकू जसा चांदण्याचा ठसा, कपाळाचं कुंकू जसा चांदण्याचा ठसा, रावांचे नाव घेते साऱ्या जणी बसा, रावांचे नाव घेते साऱ्या जणी बसा. आजच्या कार्यक्रमात जमल्या बायका साऱ्या हौशी, आजच्या कार्यक्रमात जमल्या बायका साऱ्या हौशी, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. जास्वंदीच्या फुलांचा हार शोभतो गणरायाच्या गळ्यात, जास्वंदीच्या फुलांचा हार शोभतो गणरायाच्या गळ्यात, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या मेळ्यात, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या मेळ्यात. सोन्याचे मंगळसूत्र सोनाराने घडविले, सोन्याचे मंगळसूत्र सोनाराने घडविले, रावांचं नाव घ्यायला हळदी कुंकवाच्या दिवशी अडविले, रावांचं नाव घ्यायला हळदी कुंकवाच्या दिवशी अडविले. जीवन म्हणजे सुखदुःखाचा मेळ, जीवन म्हणजे सुखदुःखाचा मेळ, रावांचे नाव घेते झाली हळदी कुंकवाची वेळ, रावांचे नाव घेते झाली हळदी कुंकवाची वेळ. श्रीकृष्ण रास खेळे गोपिकेच्या मेळी, श्रीकृष्ण रास खेळे गोपिकेच्या मेळी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. कपाळावर कुंकू आणि गळ्यात मोत्याचा हार, कपाळावर कुंकू आणि गळ्यात मोत्याचा हार, रावांचे नाव घेताना आनंद होतो फार, रावांचे नाव घेताना आनंद होतो फार. फुलांनी सजविले हळदी कुंकवाचे ताट, फुलांनी सजविले हळदी कुंकवाचे ताट, रावांमुळे मिळाली माझ्या आयुष्याला वाट, रावांमुळे मिळाली माझ्या आयुष्याला वाट.
वडिलांची माया आणि आईची खुशी, वडिलांची माया आणि आईची खुशी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. मावळला सूर्य चंद्र उगवला आकाशी, मावळला सूर्य चंद्र उगवला आकाशी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. हळदी कुंकवासाठी जमल्या साऱ्या बायका, हळदी कुंकवासाठी जमल्या साऱ्या बायका, रावांचे नाव घेते सर्वांनी नीट ऐका, रावांचे नाव घेते सर्वांनी नीट ऐका. हिरव्या हिरव्या रानात चरत होते हरण, हिरव्या हिरव्या रानात चरत होते हरण, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाचे कारण, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाचे कारण. दशरथ राजाने पुत्रासाठी केला नवस, दशरथ राजाने पुत्रासाठी केला नवस, रावांचे नाव घेते आज आहे हळदी कुंकवाचा दिवस, रावांचे नाव घेते आज आहे हळदी कुंकवाचा दिवस. हळदी कुंकू आहे सौभाग्याची शान, हळदी कुंकू आहे सौभाग्याची शान, रावांचं नाव घेते ठेवून सर्वांचा मान, रावांचं नाव घेते ठेवून सर्वांचा मान. वेळेचे कालचक्र फिरते रात्रंदिवस, कधी पुनव कधी अवस, रावांचे नाव घेते आज आहे हळदी कुंकवाचा दिवस, रावांचे नाव घेते आज आहे हळदी कुंकवाचा दिवस. आली आली संक्रांत घ्या सौभाग्याचं वाण, आली आली संक्रांत घ्या सौभाग्याचं वाण, राव आहेत प्रेमळ जशी आनंदाची खाण, राव आहेत प्रेमळ जशी आनंदाची खाण. हलव्याचे दागिने त्यावर काळी साडी, हलव्याचे दागिने त्यावर काळी साडी, नेहमी खुश राहो रावांची आणि माझी जोडी, नेहमी खुश राहो रावांची आणि माझी जोडी. नाही मोठेपणाची अपेक्षा, नाही दौलताची इच्छा, रावांचे नाव घेते तुम्हा सर्वांस मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा, रावांचे नाव घेते तुम्हा सर्वांस मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. महालक्ष्मी देवीला अलंकाराचा साज, महालक्ष्मी देवीला अलंकाराचा साज, रावांचे नाव घेते संक्रांत आहे आज, रावांचे नाव घेते संक्रांत आहे आज. आई वडिलांसारखी माया नसते कोणाला, आई वडिलांसारखी माया नसते कोणाला, रावांचे नाव घेते संक्रांतीच्या सणाला, रावांचे नाव घेते संक्रांतीच्या सणाला. रामायण महाभारतात बघितले असतील सर्वांनी बाण, रामायण महाभारतात बघितले असतील सर्वांनी बाण, रावांचे नाव घेते घ्या संक्रांतीचं वाण, रावांचे नाव घेते घ्या संक्रांतीचं वाण. मकर संक्रांती म्हणून ठेवला आहे मी उपवास, मकर संक्रांती म्हणून ठेवला आहे मी उपवास, रावांचे नाव घेते आयुष्यभर असू दे त्यांचा सहवास, रावांचे नाव घेते आयुष्यभर असू दे त्यांचा सहवास. संक्रांतीच्या सणाला आहे सुगड्यांचा मान, संक्रांतीच्या सणाला आहे सुगड्यांचा मान, रावांच्या नावावर देते हळदी कुंकवाचं वाण, रावांच्या नावावर देते हळदी कुंकवाचं वाण.
आज मकर संक्रांत म्हणून दाराला लावते तोरण. आज मकर संक्रांत म्हणून दाराला लावले तोरण. रावांचे नाव घेते हळदी कुंकवाचे कारण. रावांचे नाव घेते हळदी कुंकवाचे कारण. आज मकर संक्रांत म्हणून जेवण केले आहे गोड. आज मकर संक्रांत म्हणून जेवण केले आहे गोड. रावांची आहे मला फार ओढ. रावांची आहे मला फार ओढ. संक्रांतीच्या दिवशी तिळाचे काढते सत्व. संक्रांतीच्या दिवशी तिळाचे काढते सत्व. रावांचे नाव घेते आज हळदी कुंकवाचे महत्त्व. रावांचे नाव घेते आज हळदी कुंकवाचे महत्त्व. मकर संक्रांतीला असतो हलव्याच्या दागिन्यांचा मान. मकर संक्रांतीला असतो हलव्याच्या दागिन्यांना मान. रावांचं नाव घेऊन देते हळदी कुंकवाचे वाण. रावांचं नाव घेऊन देते हळदी कुंकवाचे वाण. संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवतात आकाशात. संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवतात आकाशात. रावांच्या सहवासाने सुख आले जीवनात. रावांच्या सहवासाने सुख आले जीवनात. तिळाची माया गुळाची गोडी. तिळाची माया गुळाची गोडी. परमेश्वर सुखी ठेवो रावांची आणि माझी जोडी. परमेश्वर सुखी ठेवो रावांची आणि माझी जोडी. मोठ्यांचा करावा आदर मान आणि सन्मान. मोठ्यांचा करावा आदर मान आणि सन्मान. रावांच्या नावाने घेते सौभाग्याचे वाण. रावांच्या नावाने घेते सौभाग्याचे वाण. तिळगुळ आणि तिळाच्या लाडूने आली संक्रांतीला गोडी. तिळगुळ आणि तिळाच्या लाडूने आली संक्रांतीला गोडी. तुमच्या आशीर्वादाने आनंदी आहे रावांची आणि माझी जोडी. तुमच्या आशीर्वादाने आनंदी आहे रावांची आणि.